विधानसभेच्या प्रमुख ताई, याचबरोबर इथं जमलेले सर्व मतदार बंधू भगिनी आणि एवढ्या मोठ्या संख्येनं जमलेल्या आमच्या सर्व माता भगिनी आणि ही सभा पाहण्यासाठी आलेले सर्व आमचे पत्रकार मित्र, सर्व शिवसैनिक, आज कुटेवाडी या गावी एक छोट्याशा बैठकीचं आयोजन केलं असं मला सांगितलं, पण त्यांनी एवढी मोठी सभा, भारतीय जनता पार्टीच्या सभेला 100 लोक असतात, राष्ट्रीय नेते आले तर मीडियानं ह्याची नॅशनल न्यूज करावी आणि माझ्यासारखा ज्याची उंची नाही असा म्हणणारा उमेदवार इथं आलो असता हजारोच्या संख्येनं.